नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचल्या आहेत. तर सध्याच्या काळात सिरियलला खूपच महत्त्व दिले जात आहे, त्यामुळे नवनवीन मालिका येत आहेत. आता झी मराठीवरील नवी कोरी मालिका सुरू होणार आहे. विठ्ठल भक्तीवर आधारित असून या मालिकेचे नाव सावळ्याचा जणू सावली असे आहे. झी मराठीने या मालिकेचा काही दिवसापूर्वी प्रोमो शेअर केलेला पाहायला मिळतो. या मालिकेमध्ये एक मुलगी दाखवली आहे, ही विठ्ठल भक्तीने तल्लीन झालेली आहे. ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र या मालिकेतील अभिनेत्री कोण असणार असाच प्रश्न प्रेक्षकांच्या मनात पडला आहे. तर काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या मालिकेमध्ये मुख्य नायिकेच्या भूमिकेत नायिका अनुष्का सरकारे असे आहे. या टीझरवर जी मुलगी दिसत आहे ही अभिनेत्री अनुष्का सरकारे आहे अशा अनेक प्रेक्षकांनी कमेंट केल्या आहेत. यामुळे अनुष्काची ही नवी मालिका असल्याची शक्यता वर्तवली आहे. या अभिनेत्रीने 36 गुण जोडी या मालिकेमध्ये काम केले आहे. तर तुम्ही झी मराठीवरील मालिका पाहताय का ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.